Música

परिसरात धुराचे लोट पसरले आहेत बघ्यांची मोठी गर्दी त्या ठिकाणी जमली आहे ही आग पसरणार नाही याची खबरदारी अग्निशामक विभागाकडून घेतली जात आहे आज रोजी सकाळी पावणे आठ वाजता एम आय डी सीच्या इथल्या एम एस सी बीच्या अधिकारीचा फोन आला की अन्नपूर्णा कारखान्याच्या इथं लाईटच्या स्पार्कहून डीपी लाग लागलेली आहे तात्काळ इथे जवळ असलेल्या एम आय डी सी पहिल्या गाडीला आम्ही टर्नआउट केला असता त्यांनी बघितले की आग ही कारखान्या लागलेली आहे आणि दुसऱ्या गाड्या देखील पाठवा त्याचबरोबर भवानीपेठ रविवारपेठ सावरकर मैदान फोडगी रोडच्या गाड्या घेऊन या ठिकाणी मी आला असता या ठिकाणी अन्नपूर्णा टेक्स्टाईल म्हणून एक कारखाना आहे त्या कारखान्यामध्ये टावेलचं उत्पादन हे घेतलं जातं आज बुधवार असल्यामुळं कोणी कामगार त्या ठिकाणी नव्हते त्याच्यामध्ये परंतु लाईटचं बाहेर खांबावर स्पार्क होऊन त्याचं इफेक्ट होऊन आतमध्ये आग लागलेली असं ते कारखानदारांचं म्हणणं आहे त्याच्यामध्ये तर सध्या आपण जवळपास फायर ब्रिगेडच्या पंधरा ते सोळा गाड्या आपण पाणी मारलेलं आहे त्याचबरोबर इथं खाजगी टँकर देखील या ठिकाणी मत्तीला आलेले आहेत त्याच्यामध्ये तर आपण पुढून आणि पाठीमागून असं गाड्या लावून त्या ठिकाणी आपण पाण्याचा मारा करत आहोत त्याचबरोबर लगत असलेल्या इतर जे कारखाने आहेत त्या कारखान्यात देखील कुठल्याही प्रकारचा आगीचा धोका उद्भवू नये त्याकरिता देखील आपण त्या ठिकाणी गाड्या डिप्लॉट केलेल्या आहेत त्याच्यामध्ये आणि चारी बाजूनी आपण या ठिकाणी आहोत त्याच्यामध्ये जे सूत आहे ते साधारणपणे केमिकलयुक्त असं सूत आहे त्याच्यामध्ये प्लास्टिक काहीतरी असतं त्याच्यामध्ये तर त्या पद्धतीनं सूत असल्यामुळे आगीचा हे वडका जास्त मोठ्या प्रमाणात झालेला आहे त्याच्यामध्ये पाठीभागा भिंत आणि पत्रा पत्रासेट होता त्याच्यामध्ये तर ते आपण आता सध्या जेसीबीने ते पत्रा शेड पाडलेलं आहे त्याच्यामध्ये आणि इथून आतमध्ये प्रवेश करण्यासाठी आपण प्रयत्न करत आहोत त्याच्यामध्ये तर इथून आतमध्ये आपण प्रवेश करू आता आगीवर डायरेक्ट आता आपल्याला पाणी मारता यायला लागलंय त्याच्यामध्ये तर सध्या आग जे आहे आ, आहे तरी मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यामध्ये आपण आता पाणी मारून त्या ठिकाणी आपण आग उजवण्याचा प्रयत्न करत आहोत सुदैवाणी आज बुधवार सुट्टी असल्यामुळे त्या ठिकाणी कोणी कामगार नव्हते त्याच्यामुळे जीवितहानी कुठली झालेली नाही त्याच्यामध्ये परंतु त्यांचं जे मालमत्ता लुम्स वगैरे एकच कारखाना लागलेले आहे सध्या एकच कारखाना दिसतो आणि परंतु आजूबाजूला जे कारखाने था था होते आपण त्या ठिकाणी गाड्या लावून त्या ठिकाणी पाणी मारल्यामुळं शेजारच्या कारखान्याला कुठला धोका होऊ दिला नाही त्याचबरोबर या कारखान्याच्या अर्ध्या पाठ नंतर जे पुढं हातमध्ये लूम सगळे होते त्याच्यावर देखील आता पाणी मारा करून आपण ते आग पुढं वाढू नये यासाठी आपण प्रिकॉशन घेतलेलं आहे आणि जी आग आहे त्याच्यावर देखील आपण चार ते पाच ठिकाणावर आपण पाण्याचा मारा करत आहोत त्याच्यामध्ये आग आता आपल्याला अजून एक पाच सहा गाड्या मारल्यानंतर आग आपल्याला ही नियंत्रणात येईल त्याच्यामध्ये ताज्या बातम्यांसाठी इंडियन टाईम्स न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा